नमस्कार, आपण पाहता Dainik Anti Corruption News. भारताचे दैवत्व, रयतेचे राजे श्री छत्रपती शिवाजी महाराज यांची तीनशे एक्क्याण्णवी जयंती व संपूर्ण भारत देशवासियांचे श्रद्धास्थान असलेले अजमेर येथील ग्रामदैवत ख्वाजा गरीब नवाज चिश्ती यांचे आठशे नववे उरूस निमित्त I F C boys group Haji Hazrat Khan Chaal यांच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज यांचे प्रतिमेची पूजा हाजी हजरत खान चाळ येथील पवित्र असलेल्या पीर कट्टा या ठिकाणी करण्यात आली. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे सोलापूर महानगरपालिका विरोधी पक्षनेते अमोलबापू शिंदे, नगरसेवक देवेंद्र दादा कोठे, मराठा समाजाचे ज्येष्ठ नेते शिवभक्त श्री दास काका शेळके, सोलापूर महानगरपालिका परिवहन माजी सभापती तुकाराम नाना मस्के, आयोजक अरबाज शेख, बाबा शेख, जलील चाचा शेख, सलीम शेख, सोहेल मुजावर, अमजद नाईकवाडी, नदीम शेख, सागर वाघमारे, समीर मुजावर व हाजी हजरत खान चाळ येथील सर्व ज्येष्ठ व युवा कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
साधून आज या ठिकाणी I F C group व आमचे सहकारी अरबाजभाई शेख मित्र परिवाराच्या वतीने खऱ्या अर्थाने भारतीय एकात्मतेचे दर्शन आज या ठिकाणी आपल्या प्रभाग क्रमांक सात मधील हजरत खान चाळीत घडवून आणलेलं आहे. त्याबद्दल प्रथमतः मी त्यांचं व सर्व मित्र परिवाराचं अभिनंदन करतो की खऱ्या अर्थाने छत्रपती शिवाजी महाराजांना अभिप्रेत असलेलं कार्य आज त्यांच्या हातनं या ठिकाणी घडलेलं आहे. सर्व जाती धर्माच्या लोकांना एकत्रित घेऊन आज त्यांनी शिवजयंती आपल्या या पवित्र अशा पीरकट्ट्यावरती त्यांनी साजरी केलेली आहे. या ठिकाणाला सुद्धा बापू तेवढंच आध्यात्मिक महत्व आहे आणि या ठिकाणी रयतेचा राजा म्हणून आपण ज्यांना पाहतो, मी कालच सोशल मीडियावरती समीर बापू गायकवाड यांची एक पोस्ट वाचण्यात आली होती की शिवाजी महाराजांना कुठल्या एका विशिष्ट जाती किंवा धर्मापुरता आपण मर्यादित न ठेवता शिवाजी महाराज हे सबंध राष्ट्राचे रयतेचे राजे आहेत. त्यांनी सर्व जाती धर्माच्या लोकांना एकत्रित घेऊन काम केलेलं आहे आणि आज साडेतीनशे चारशे वर्षानंतर सुद्धा आपण सर्व भारतीय नागरिक त्या विचारांना एकत्रितपणे पुढे चालवत आहोत. आणि आज मला खऱ्या अर्थाने विशेषतः अरबाजभाई यांचं अभिनंदन पुन्हा एकदा करावं लागतंय की त्यांनी एक चांगला उपक्रम या ठिकाणी घडवून आणलेला आहे आणि हिंदू मुस्लिम राष्ट्रीय एकात्मतेचं दर्शन सुद्धा त्यांनी आज या ठिकाणी शिवजन्मोत्सवाच्या माध्यमातून घडवून आणलेलं आहे. येणाऱ्या काळात आपण एकत्रित मिळून चांगल्या पद्धतीने सामाजिक कार्य घडवून करत राहूयात. अमोल बापू आपल्या सोबत आहेत, चारी नगरसेवक आहेत, दास काका असतील, नाना मस्के सारखे ज्येष्ठ मार्गदर्शकांचं मार्गदर्शन सुद्धा निश्चितच आपल्याला मिळणार आहे. आपण कुठे चुकत असतील तर आपले वडीलधारी व्यक्ती निश्चित आपल्याला मार्गदर्शन करतील व आपण सर्व तरुण वर्ग एकत्रितपणे समाजाची सेवा करूयात असं बोलून सर्वांना एकदा शिवजन्मोत्सवाच्या तसेच ख्वाजा गरीब नवाज यांचा जो उरूस आहे त्या उरूस निमित्त मी सर्व समाज बांधवांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
वंदनीय छत्रपती शिवाजी महाराज, छात्रवीर संभाजी महाराजांना प्रथमतः अभिवादन करतो. आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले मराठा समाजातील एक नेक मराठा म्हणून ज्यांना ओळखलं जातं, आमचे मार्गदर्शक, मराठा महासंघाचे जुने जाणकार कार्यकर्ते आदरणीय दास काका, नानाजी मस्के, माझ्या समवेत या प्रभागामध्ये काम करणारे तुम्हा आम्हा सर्वांचे लाडके देवेंद्र दादा बाबा असतील, I F C ग्रुपचे अरबाजभाई असतील, सागर असेल, या हाजी हजरत खान चाळीतील सर्व युवक मित्र, छत्रपती शिवाजी महाराज आणि मुस्लिम हा एक खूप महत्त्वाचा विषय आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मापासून ते त्यांच्या शेवटच्या क्षणापर्यंत मुस्लिम समाजाचा, मुस्लिम बांधवांचा त्यांच्या पावलोपावली प्रत्येक प्रसंगामध्ये त्यांचा कुठं ना कुठं उल्लेख आपल्याला आतापर्यंत इतिहासात दिसतोय. पण मधल्या काही शक्तींना असं वाटत होतं की छत्रपती शिवाजी महाराजांना एकतर्फीच कुठल्या तरी समाजाचं दाखवायचं आणि मुस्लिमांना सुद्धा वेगळ्या पद्धतीचं दिशाभूल करायचं आणि काही लोकांच्या पोळ्या भाजून घेण्याचं काम मागं खूप वर्षापासून होत होतं. पण आज आमची नवीन पिढी विचार करू लागली आहे, वाचा लागलेली आहे, अभ्यास करायला लागलेली आहे. त्याच्यामुळं त्यांना सर्वांना लक्षात आलेलं आहे, मग इथला दलित असेल, इथला मुस्लिम असेल, इथला हिंदू असेल, आम्ही सगळे कसे विचाराने एकत्र आहोत, आम्ही कसे एका आईचे लेकरं आहोत, अशा पद्धतीचं आता प्रत्येक माणसाच्या वागण्यामध्ये परिवर्तन दिसत आहे. खरंच तुम्ही बघितलं असेल की थोरला मुगड तालीम मी ज्या भागात काम करतो, आमच्या भागात एक सवारी सुद्धा निघते. त्या सवारीचं प्रामुख्यानं काम बऱ्यापैकी गर्दी हे हिंदू समाजामधल्या लोकांची जास्त असते. आज आमच्या मंडळाचे अध्यक्ष सुद्धा मुस्लिम समाजाचे बांधव राहिलेले आहेत. आणि हेच खऱ्या अर्थानं आपल्या सोलापुराचं म्हणा किंवा आपल्या देशाची खऱ्या अर्थाने ऐक्याची सेवा आहे. इथं उभं राहिलेल्या प्रत्येकांच्या मनामध्ये आपल्या एकमेकाबद्दल एकदम चांगला भाव आहे. पण कोणीतरी येतं आणि आपल्यामध्ये विष घालवण्याचं काम करतं आणि आपली दिशाभूल करून आपल्याला वेगवेगळ्या दिशेला नेण्याचा मार्ग करत असतं. पण आपण कुठल्याही अफवांना, कुठल्याही गैरसमजाला बळी न पडता आणि खास करून आपण युवकांनी तर, कारण आपण युवकांनी जर एकत्र येऊन समाज बदलायचं काम सुरू केलं तर नक्की एक चांगला संदेश लोकांपर्यंत जातो. हा आपल्याला आतापर्यंतचा अनुभव आहे. त्यामुळे ही जी काही लहान मुलं आहेत त्यांना आतापासूनच छत्रपती शिवाजी महाराजांबद्दलची आपली अटॅचमेंट काय आहे, त्यांचं आपलं नातं काय आहे हे सांगण्याची खूप काळाची गरज आहे. कारण आपण लहानपणी जे शिकतो तेच मोठं झाल्यावर वागतो आणि जी माणसं पूर्वी त्या विचाराने मोठी झाली म्हणून तर ती म्हातारी झाली तरी सुद्धा त्याच विचाराने वागत होती. पण आज आपला नवीन पिढीचा विचार हा सर्वांना घेऊन जाणार आहे. आणि अरबाजभाई, आम्ही चारी नगरसेवक निवडून आणण्यामध्ये अरबाजभाई आणि त्यांच्या पूर्ण परिवाराचं, मला आज खास करून त्या वडिलांची एवढी आठवण येते की चाचा असते तर त्यांना एवढं म्हणजे आमच्या चारी नगरसेवकांबद्दल एवढी आत्मीयता होती, त्यांचं काम करण्याची पद्धत एवढी छान होती.
नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आणि आमच्या चॅनलसोबत राहण्यासाठी सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला क्लिक करायला विसरू नका.
त्यांची आठवण म्हणून मी सांगतो की असा या भागात इतका निस्वार्थी कार्यकर्ता, मी जेव्हा चाचांना पहिल्यांदा भेटलो होतो ते ज्या पद्धतीनं मराठीत बोलायचे, त्यांची मराठी बघितल्यानंतर ते मुस्लिम आहेत का नाही हा प्रश्न पडेल अशा पद्धतीची एक चांगली मराठी ते बोलायचे.
शालेय अभ्यासक्रम, बालगीते, नर्सरी राईम्सचे व्हिडिओ पाहण्याकरता आमच्या नाकोडा एज्युकेशनल चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला क्लिक करायला विसरू नका.
त्यांच्या वागण्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा असेल, बाबासाहेबांचा असेल, सातत्यानं उल्लेख व्हायचा. म्हणजे त्या विचारांनी प्रेरित झालेले असे होते. आज वाईट वाटतंय की ते आज आपल्यामध्ये नाही आहेत. मला चिंटूचा आज वाढदिवस आहे अरबाजचा, त्यांनाही खूप खूप शुभेच्छा देतो. अजमेरच्या ख्वाजा गरीब नवाज यांचा पण आज उरूस आहे, त्यानिमित्त आपण इथं प्रसादाचं वाटप करतोय. आणि एक त्रिगुणी संगम आहे की छत्रपती शिवाजी महाराज आणि ख्वाजा गरीब नवाज यांचा उरुसाचा कार्यक्रम एकत्र येतो. आज छत्रपती शिवाजी महाराजांचे दास काका, आजच मी एका पेपरमध्ये वाचत असताना वाचलं की पंच्याहत्तर देशांपेक्षाही जास्त ठिकाणी आज छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी होते. जगात असा एकमेव राजा असेल, एकमेव व्यक्ती असेल की त्याची जगभर जयंती साजरी होते, अशामध्ये आपले छत्रपती शिवाजी महाराज आहेत. आणि त्या मातीत आपल्याला इथे जन्माला मिळालं हे आपल्या सर्वांचं सुद्धा भाग्य असं समजतो. मला इथं बोलवलं, मान सन्मान दिला, त्याबद्दल आयोजकाचे आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.